या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर. जैन पाठशाळांना अनुदान, विहारधाम निर्माण करण्याचा जैन आर्थिक विकास महामंडळाचा निर्णय. महामंडळाच्या योजनांसाठी सहकार्य करू, मंत्री दत्तात्रय भरणे. मुंबई. जैन धार्मिक ट्रस्टच्या वतीने चालवण्यात येणाऱ्या जैन पाठशाळांमध्ये प्राकृत संस्कृतच्या संगणक शिक्षणासाठी अनुदान योजना व जैन साधू साध्वी यांच्या विहार मार्गामध्ये विहारधाम निर्माण करण्याचा निर्णय जैन आर्थिक विकास महामंडळाच्या दुसऱ्या संचालक मंडळ बैठकीत घेण्यात आल्याची माहिती महामंडळाचे अध्यक्ष ललित गांधी यांनी दिले. राज्याचे क्रीडा व अल्पसंख्याक मंत्री नाम दत्तात्रय भरणे यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयातील मंत्री दालनात संपन्न झालेल्या बैठकीची माहिती देताना ते बोलत होते. या बैठकीस अल्पसंख्याक विभागाचे सचिव रुचेश जयवंशी, उपसचिव मो बा तहसीलदार, जैन महामंडळाचे सदस्य रावसाहेब पाटील, सुनील पाटणी, व्यवस्थापकीय संचालक जी पी मगदुम, विशेष निमंत्रित संदीप भंडारी, जयेश ओसवाल, नीरव देडिया यांच्यासह उपसचिव विशाखा आढाव व अन्य अधिकारी उपस्थित होते. ललित गांधी यांनी अल जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळातून राबवायच्या विविध योजनांचा आढावा घेऊन व्यापार, उद्योग, शेती कर्ज, महिला बचत गट अर्थसहाय्य, गृहकर्ज, विधवा पेन्शन या योजना एप्रिल दोन हजार पंचवीसपासून सुरू करण्यासाठी अतिरिक्त निधीची मागणी केली. अल्पसंख्याक मंत्री दत्तात्रय भरणे यांनी जैन महामंडळांच्या योजनासाठी सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन देऊन अतिरिक्त निधी उपलब्ध करण्याची मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्याकडे बैठक आयोजित करू असे सांगितले. जैन मंदिर स्थानक संघ या नोंदणीकृत संस्थांद्वारे जैन पाठशाळा संचलित केल्या जातात. अशा पाठशालामध्ये जैन विद्यार्थी, जैन महिला शिक्षण घेतात. त्यांना केंद्र सरकारने अभिजात भाषेचा दर्जा दिलाय. दिलेल्या प्राकृत भाषेचे, संस्कृत भाषेचे तसेच संगणक शिक्षण देण्यासाठी अनुदान देण्याचा तसेच पूर्णपणे पायी पायी विहार यात्रा करणाऱ्या जैन साधू साध्वींना त्यांच्या यात्रा मार्गात सोय नसलेल्या ठिकाणी विहारधाम निर्माण करताना ते प्राधान्याने सरकारी, निमसरकारी शाळांच्या क्षेत्रात उभारले जातील. त्यामुळे या सुविधांचा शाळांसाठी सुद्धा उपयोग होईल, असाही निर्णय घेण्यात आल्याची माहिती अध्यक्ष ललित गांधी यांनी दिली. अल्पसंख्याक मंत्रालयाचे प्रधान सचिव रुचेश जयवंशी यांनी महामंडळाच्या गतिशील कामकाजासाठी मंत्रालयाचे संपूर्ण सहकार्य करण्याची ग्वाही यांनी यावेळी दिली. व्यवस्थापकीय संचालक जी पी मगदुम यांनी सभा संचलन व आभार प्रदर्शन केले. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.